हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये इथं बघा गौरी आवाहनाची तयारी चाललेली आहे आणि इथं मी घरच्या घरीच घेते, दीदी आहे, मुलगा व्हिडिओ करतोय, कारण तेवढा वेळच नव्हता. गौराई उभ्या करून नंतर मला दुकानात जायचं होतं. बघू शकताय तुम्ही, केलं होतं. हे बघा दीदी ती कसं वाटतंय. जरा लेट पोस्ट करते, वेळ मिळाला नाही एडिटिंग करण्यासाठी बघा, त्यामुळं कसं झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. काही चुकलं असेल तर ते बी सांगा. आता गौराई घरात घेतल्या, त्यांचं असं स्वागत केलं. आणि आता बघा गणपतीचा तरी व्हिडिओ टाकलाच होता मी, लॉंग ब्लॉग बघितला असेल तुम्ही. आणि इथे बघा आता मी गौराई खूप आनंदाचा दिवस असतो गौरी गणपती म्हटल्यावर. काम पण खूप असतं पण तेवढाच आनंदही असतो. इथं बघा माझी तयारी चाललेली आहे गौराईला साडी घालायची. आणि मी इथं व्हिडिओ फास्ट केला आहे कारण भरपूर मोठा झाला असता, त्याच्यामुळं तुम्ही पण कंटाळला असता, समजून घ्या. बघा 4 वाजेपर्यंत उरकून नंतर दुकानात जायचं होतं. घरातलं दुकान आणि हे सणाचं सगळं काम ते चालूच आहे. दुकानाला सुट्टी नाही, फक्त गौरीपूजन असतं त्या दिवशी तेवढी त्यांना मिस्टरांना सुट्टी घ्यायला सांगितली होती. का तर त्या दिवशी दिवसभर पोळ्या बाकीचं काही, तो पण दुसरा व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघा तुम्ही. हा पहिला आहे, नंतर लक्ष्मीपूजनचा, गौरीपूजन आणि विसर्जनाचा. विसर्जनाचा तर मी छोटाच केला होता. हे बघा आता मी गौराई उभ्या केलेल्या आहेत, कशा वाटते ते नक्की सांगा कमेंट करून. आणि आवडले असेल लाईक करा. चॅनल नवीनच आहे, नवीनच एडिटिंग करते मी, काय चुकत असेल ते सांगा आणि सपोर्ट करा. बघा दीदी मला मदत करते, ती आहे म्हणून जरा तरी बऱ्यापैकी मदत होते तिची. आता हे पुढं काय काय ठेवायचं, ही तिचं चाललं होतं लिपस्टिक वगैरे त्या गौराईला लावायचं, म्हणली छान दिसतं. नको म्हणत होती तिला धक्का लागल, कारण आपण कसं एका दिवसासाठी एवढं पण पॅक असं करत नाही, तिथं काही कोण जात नाही. फक्त आमचा मन्याच आहे, त्याला 2 दिवस कोंडूनच ठेवला होता बेडरूममध्ये, बाहेरच काढला नाही. इथं बघा असं बॉक्स ठेवून ते साहित्य पुढं डेकोरेशन करण्यासाठी हे असं माझं चाललेलं आहे काहीतरी काहीतरी.
व्हिडिओ खूप मोठा होत होता, अर्धा अर्धा तासाचा व्हिडिओ केला आहे, त्यासाठी व्हिडिओ पळवला आहे. त्यामुळं बघा तुम्ही लक्ष्मी गौराई पूजनचा, लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ तर खूप छान आहे, तुम्ही बघा, आवडेल तुम्हाला. खूप छान सजावट केली होती. काही सामान राहिलं होतं ते बी आणलं, घरचे पदार्थ केले होते, त्याचा पण मी व्हिडिओ ब्लॉग टाकलेला आहे मोठा. नंतर थोडं विकत पण आणलं. नंतर ना छान दिवे बिवे पाण्यातले मी लक्ष्मीपूजनसाठी केले. बघा, सगळं बघून करायचं म्हणल्यावर दीदीची जरा मदत होते, जरा नाही बऱ्यापैकी मदत होते. तिला पण रविवारी सुट्टी होती म्हणून बरं झालं. रविवारीच गौराईचं आगमन झालं होतं आणि सोमवारी तेवढी तिला सुट्टी घ्यायला लावली होती. ॲक्च्युली सुट्टी तिला मिळत नाही, कारण ती 11वीला आहे, नीटला बसवले तिला, दोन्ही अभ्यास असते ती, त्यामुळे सुट्टी भेटत नाही. तरी पण थांब म्हणलं होतं आजच्या दिवस. हे बघा, असं काहीतरी काहीतरी चाललं आहे. हे नंतर मी काढलं बरं का, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. मी अशी धावपळ करत करत सगळंच बघावं लागतं या. नंतर 9ला येऊन आरती करायची. नंतर खाली पण मंडळ आहे, तिथं पण कार्यक्रम असतात, तिथे बघायचं. मुलांनी बी सहभाग घेतला आहे, तर तुम्हाला तो व्हिडिओ टाकते. खूप छान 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 झालं. 11 दिवस कुठं गेलं कसं गेलं काहीच कळलं नाही, पण माझा व्हिडिओज यायला वेळ लागला. तरी पण बघा, सबस्क्राईब करा चॅनलला, नवीनच आहे, आणि शेअर करा, म्हणजे यूज वाढतील. हे बघा, छान वाटतंय ना. गौराई गणपती घरात होते, गेल्यानंतर ना गणपती जाताना तर एवढं रडायला आलं ना, डोळ्यात पाणीच आलं. हे बघा व्हिडिओ, मी इथं सॉन्ग टाकले नाही, नाहीतर कॉपीराईट येतं तिथं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी सॉन्ग टाकलं नाही. बघा अशी सजावट केली होती. नंतर मी गजरे पण लावले होते, ते पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. असं केलं होतं. नंतर ही दुसरी गौराई. तरी मी साड्या घेतल्या नव्हत्या, कारण खूप खर्च होतो म्हणून. नव्यानंच घरात होत्या त्याच घातल्या. छान वाटतेत ना. बघा अशी दिसते गौराई आणि ही गणपती. आता दोघांची पण बघा तुम्ही, खूप सुंदर वातावरण असतं 11 दिवसाचं घरात. बघा असा व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे, कसं वाटते ते बी सांगा. मी गाणं टाकलं नाही बघा.
तर बघू शकताय तुम्ही माझ्या गौराई बसवून झालेल्या आहे त्या, कशा वाटतात सांगा.